नमस्कार. मीराशी निरूपा खूपच विचित्र वागत असते. तेव्हा लगेच मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. मुळात बाईसाहेब तुम्हाला असं वागायची गरजच नाही. जरा तरी विचार करून वागा बाईसाहेब, तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला नाही शिकवायचं मी तुझ्याशी कसं वागायचं आणि कसं नाही ते. मला कळून चुकलंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीशी मला बोलायची इच्छासुद्धा नाही. हे ऐकून मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे सत्याला खूपच घाणेरडं स्वप्न पडलेलं असतं. तेव्हा सत्या ओरडत ओरडत उठतो. त्यावेळेला मीरा सत्याला विचारते, अहो काय झालंय, तुम्ही एवढे का ओरडताय? खरं सांगायचं तर तुम्ही जरा शांत व्हाल का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू मला असं का वाटतंय की मीच हायवेवरून एका गाडीने एका माणसाला उडवलं, खरंच माझंच चुकीचं आहे का हे? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही जरा जास्त विचार करताय म्हणून तुम्ही कदाचित असं बोलताय, तुम्ही प्लीज एवढा विचार करू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, नाही कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. त्यावेळेला मात्र मीरा स्वतःशीच बोलते, यांना अशी स्वप्न का पडतात, नक्की यांच्या स्वप्नाचं कारण तरी काय आहे? त्यावेळेला मीरा बोलते, हे बघा मला काही तुमच्या जखमेवरती मीठ नाही चोळायचं आहे, पण मला एक सांगाल का, तुम्हाला ही अशी स्वप्न का पडतात आणि अशी स्वप्न पडली की तुम्ही एवढे घाबरता का? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, कारण कारण माझं बालपण सुद्धा तसंच गेलंय म्हणून मला भीती वाटते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो खरं विचारू का, प्लीज मला खरी खरी उत्तर द्या. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला सांगू का, तू जर का त्याच विषयावरती बोलणार असशील तर मला काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगते मला आता त्या विषयावर बोलायचंच आहे आणि मला तुम्ही त्याची खरी उत्तरं द्याल असं वाटतंय, प्लीज द्या ना. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, कसलं उत्तर पाहिजे तुला सांग. त्यावेळेला मीरा सत्यजितचा हात डोक्यावर ठेवते आणि सत्यजितला बोलते, लहानपणी तुम्ही एकाचा खून केलात असा आरोप आहे तुमच्यावरती आणि तुम्हाला त्यासाठी जेलमध्ये सुद्धा टाकण्यात आलं होतं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, माहिती आहे ना तुला हे सर्व, तरीसुद्धा तू हे का विचारतेस? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, कारण या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला खरी खरी द्यावी असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, काय काय उत्तरं देणार? त्यावेळेला मीरा सत्यजितचा हात तिच्या डोक्यावरती धरून ठेवते आणि त्याला बोलते, बोला मला खरं काही ते उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि सत्यजित बोलतो, धूमकेतू काय चाललंय तुझं? धूमकेतू हे सर्व वागणं बंद कर, मला हे वागणंच पटत नाहीये, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी योग्य तेच वागतीये, तुम्ही प्लीज प्लीज मला सांगा नक्की काय सत्य आहे ते. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, धूमकेतू तो ॲक्सिडेंट मी केलाच नव्हता. अगं या निरूपाने लहानपणी मला काही बोलूच दिलं नाही. मुळात तो ॲक्सिडेंट त्या पंकजने केला आणि घातलं मात्र माझ्यावरती. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. खरं तर हे चुकतंच आहे आणि खरं सांगू का, आता तर मला कळतच नाही की कुणाशी कसं वागावं ते. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झाले, आता हा विषयच क्लिअर झालाय. काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर बोलायचंच नाही आणि लवकरात लवकर या विषयाचा पत्ता कट करायचा आहे. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद करा. आता मला समजतंय की हे सर्व त्या पंकजने केलं आणि घातलं मात्र तुमच्यावरती. आता काही झालं तरी तुम्ही हार मानायची नाही, तुम्ही एकदम शांतपणे वागायचं. आणि तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जेवढे शांतपणे वागाल तेवढं आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करू. चला तुम्ही बाहेर. आणि मीरा सत्यजितला घेऊन बाहेर आलेली असते. तेव्हा मीरा मोठमोठ्याने ओरडते, पंकज, पंकज बाहेर ये. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, काय झालंय ग, सारखं पंकज पंकज नाव घेतेस, जरा विचार करून बोल. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही तर काही बोलूच नका, एक नंबरच्या कारस्थानी आणि पातालयंत्री बाई आहात तुम्ही. खरं सांगायचं तर स्वतःच्या मुलाला जेलमधून जाण्यासाठी तुम्ही वाचवलं आणि माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते, ती काहीच बोलत नाही. ती मोठ्याने बोलते, तू काय बोलतेस, उगाच काही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, गप्प बसा बाईसाहेब, तोंडातून एक जरी शब्द काढलात ना तर बघा, मुळात तुमच्या या वागण्याचा त्रासच व्हायला लागलाय. तुम्ही कधी सुधाराल देव जाणे, पण तुम्हाला सुधारता येणारच नाही हेच खरं. खरं तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. बाईसाहेब तुम्ही जे काही वागता ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व आताच्या आता थांबवा. तेव्हा लगेच मीरा असं बोलताच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं काय झालंय, काय बोलतेस तू? त्यावेळेला मीरा बोलते, बरं झालं बाबा तुम्ही आलात ते. बाबा लहानपणी यांनी ॲक्सिडेंट केलाच नव्हता. खरं सांगायचं तर लहानपणी जर का कोणी ॲक्सिडेंट केला असेल तर तो या पंकजने.
बाबा, खरं तर या निरूपाने म्हणजेच बाईसाहेबांनी माझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलं आणि स्वतःच्या नवऱ्याचा मुलाचा जीव वाचवला. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा हे सर्व खरं आहे का? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बाप अरे हेच खरं आहे, हवं तर तू रव्याला विचार, रव्यासोबत गाडीत कोण बसलं होतं? तेव्हा लगेच रवी बोलतो, पंकजदादा बसला होता, मला चांगलंच आठवतंय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, बघितलं बाबा बघितलं, म्हणजेच बाईसाहेबांनी तेव्हापासून यांच्यावरती अन्याय सुरू केलाय आणि तेव्हापासून त्या तिला त्रासच देत आहेत. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्याची मला गरजच वाटत नाही. मुळात हा विषयच समाप्त आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय बस करा आणि हा विषय आता अजिबात काढू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, का हा विषय का काढायचा नाही निरूपा? कारण इथे तुझ्या मुलाची चूक आहे म्हणून. निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मुलाची जरी चूक असली तरीसुद्धा तुझ्या मुलाने आता पंक सत्याची हात जोडून पाय धरून माफी मागावी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, अहो जरा कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब जरा आहे ना तुमचं मन जरा नीट विचारा त्याला की तुम्ही किती चुकलायत, यांना तुम्ही लहानपणापासून टोचत आलात, अहो लाजसुद्धा वाटली नाही का बोलताना? तुमच्या तोंडाला लगाम देत जा बाईसाहेब, यापुढे मी यांच्याबद्दल तुमच्या तोंडून एकही वाईट शब्द ऐकणार नाही. आणि देविका आणि पंकज एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमची दोरी आता माझ्या हातात आहे, मी सांगेन तसंच वागायचं आणि जर का जमणार नसेल तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नवऱ्याची माफी मागायचीच. आणि जर का तुम्हाला ते चालणारच नसेल तर मात्र मी तुमची पोलिसात तक्रार करेनच आणि मी तुम्हाला जेलमध्ये पाठवेनच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. आणि मी तर आता गप्प राहूच शकत नाही. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषयच समाप्त झाला, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाचं हे सत्य समोर आल्यानंतर ती मीराच्या तावडीत राहील का किंवा मीराच्या सर्व गोष्टी ऐकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.